तृप्ती मराठी माध्यममध्ये जास्त दिसत नाही की का, असं का होतं?
मला जे वाटतं ते मी करते, कारण मला सवितानंतर अशा भूमिका मिळाल्या नाही असं म्हणता येईल की ज्या मला कराव्याशा वाटल्या. सगळ्या त्या ग्लॅमरस अशा थोड्याशा compromise करायला सांगितलं मला. तर डिरेक्टर सरपासनं ते स्पॉट बॉयपर्यंत सगळ्यांनी खूप, कारण 46 डिग्री अशा वातावरणात आम्ही काम केलं आहे म्हणून तर डायलॉग चेंज झालेले. तर आता मी घाबरले, कारण मी रट्टा मारून गेले होते मनात की हे कारण माझी पण तो वाईट कमेंट जेव्हा सकाळी उठून तुम्ही फोन बघता आणि तेव्हा जर तुम्ही तो बघितला तर दिवसभर तुमचा वाईट जातो ना.
तेच की सीन आहे. निगेटिव्हिटी आहे.
आणि मला असं वाटतं की
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. shivrayancha chava हा चित्रपट येत्या 16 फेब्रुवारीला सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्तानेच माझ्यासोबत आहे या चित्रपटातील अभिनेत्री महाराणी येसुबाई. तृप्ती, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्टावर.
धन्यवाद, धन्यवाद.
कशी आहेस?
मजेत, मस्त. आता ट्रेलर बघितलं, खूपच खुश झाले आणि डोळ्यातनं पाणी आलं. म्हणजे वाटलं नव्हतं की एवढा मोठं रिस्पॉन्स, एवढं प्रेम आणि एवढा प्रतिसाद मिळेल. हे सगळं त्यांचं सगळं प्रेम सगळ्यांचं बघून खूप आनंद झाला.
म्हणजे खरं तर ना जनरली नाट्यगृहामध्ये आपण बघतो की हाऊसफुलचे बोर्ड लागतात, पण आत्ता आम्ही बघितलं संपूर्ण थिएटर आहेत ना, शिट्ट्या, टाळ्या आणि झेंडे, इतकं सगळं लार्ज स्केलला सगळं झालेलं होतं.
हो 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 हो.
सो तू असं इमॅजिन केलेलंस की या लेवलला आपलं हे प्रमोशन होईल, चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च होईल?
नाही, आम्ही जर ॲक्च्युली मी घरातनं निघाले त्यावेळेला मला माहितीच नव्हतं की एवढं मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि मी लोकांना बघितलं आणि त्यांचं प्रेम बघितलं, सगळ्यात जास्ती मला तेवढाच त्यांनीच मी भारावून गेले होते. मग नंतर त्यांचे परफॉर्मन्सेस जे झाले ते सुद्धा खूप सुंदर झाले. सगळंच फारच भव्य दिव्य सगळं केलं आणि जरुरी होतं, कारण ह्या चित्रपटाचा सब्जेक्टच तो आहे की त्याला डिझर्विंग आहे ते. छत्रपती संभाजी महाराजांचं स्वागत आपण मोठ्या प्रमाणेच करावं असं मला वाटतं.
आम्हाला तुझ्या या चित्रपटातल्या भूमिकेबद्दल ऐकायचं आहे आणि तू या चित्रपटाच्या भूमिकेसाठी किती तयारी केलीस आणि काय काय अभ्यास करावा लागला तुला?
भूमिकेबद्दल बोलायचं तर कमीच आहे. <laughs> एक वीरस्नुषा, एक वीरपुत्री, एक वीर माता आणि एक वीर पत्नी अशी भूमिका करायची म्हटल्यावर एक जबाबदारी येते. त्याच्यावर आनंद होतो की आपल्याला हे करायचंय, पण ती जबाबदारी सुद्धा असते आणि त्याच्यावर अभ्यास करायला लागतो. आणि मी अभ्यासू आहे तशी, त्यामुळेच दिग्पाल सरांबरोबर मी दुसरा चित्रपट करते. ते म्हणाले होते तू खूप अभ्यासू आहेस, आपण काम करूया. तर त्याच्यावर अभ्यास करायला लागला. आम्ही वर्कशॉप्स केले. पुण्याला आमचे शामरावजी आहेत गुरुजी, त्याच्याकडे दिग्पाल सरच आम्हाला घेऊन गेले होते, मला आणि भूषणला, कारण आपली बोलती भाषा नाही आहे ती.
करेक्ट.
तर त्याच्यावर कमांड करणं खूप जरुरी होतं आणि दोघांनी आम्ही तिकडे जाऊन तो अभ्यास केला. आणि ते आम्हाला एक मोठी गोष्ट सांगितली त्यांनी की शब्दांना तुम्ही मित्र बनवा आणि मगच तुम्ही त्याच्यावर इमोट करू शकाल.
वा.
तर आम्ही त्याच्यावर अभ्यास जो प्रवास सुरू केला, तो प्रवास आमचा म्हणजे मी आणि भूषण बाकी काय बोलायचोच नाही, फक्त ह्याच्याबद्दलच बोलायचो म्हणून. आणि तो सुद्धा तेवढाच अभ्यासू आहे, त्याच्यामुळे दोघंही आम्ही त्याच्यावर मेहनत सुरू केली आणि शूटिंग सुरू केलं. शूटिंगच्या वेळेला सुद्धा आम्ही फक्त ह्याच्याबद्दलच म्हणजे बोलायचो, बाकी काही केलंच नाही. म्हणून सगळ्यांनीच खूप मेहनत केली आहे. म्हणजे आमचे डिरेक्टर सरपासनं ते स्पॉट बॉयपर्यंत सगळ्यांनी खूप, कारण 46 डिग्री अशा वातावरणात आम्ही काम केलंय, म्हणून महाराजांचा आशीर्वाद होता. <laughs>
मी तेच तुला आता विचारणार होते की जनरली ना बोलीभाषेमध्ये आपण आपणास, तुम्हास हे शब्द वापरत नाही आणि ऐतिहासिक चित्रपट करताना ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप महत्त्वाच्या असतात.
हो हो
तर किती ते रिटेक, अर्थात मोठा चित्रपट आहे, फार रिटेक नाही, पण ते सतत ते कधी शब्द यायचे का मध्ये मध्ये एखादा डायलॉग बोलतोय आणि तो शब्द आला असं व्हायचं?
हो हो हो. आम्ही अभ्यास एवढा केला होता ना की आम्ही प्रिपेअर्ड होतो. आमचे रिटेक्स व्हायचे नाही. टेक्निकली काय असेल तर थोडंफार व्हायचं, कारण टाईमसुद्धा मराठी चित्रपटांमध्ये कमी असतो. त्याच्यामुळे आम्ही एवढा अभ्यास केला होता की त्याच्यात एकमेकांचे डायलॉगसुद्धा माहिती होते आम्हाला. त्याच्यामुळे तसा काही प्रश्न नाही आला की आमची नॉर्मल भाषा बाहेर निघते किंवा हिंदी शब्द बाहेर निघतो किंवा इंग्लिश, कारण आपण इंग्लिशसुद्धा बरंच वापरतो. तर त्याच्यामुळे त्या 15 दिवसाच्या अभ्यासामुळे आणि दिवसंरात्र मी आणि भूषण दोघांनी आपल्या आपल्या परीने आपल्या घरात त्याचा अभ्यास केला होता, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही आला. पण एक प्रश्न आला होता की आम्ही एके दिवशी आमचा सीन होता आणि आम्ही प्रिपेअर्ड होऊन गेले होते आणि दिग्पाल सरांनी तो सीन सांगितलं, नाही आपण असं नको करायला, आपण थोडंसं अजून मजेशीर असं छान करूया, त्यात जास्ती मजा येईल, मजा म्हणजे छान दिसेल बेसिकली, त्याच्यात मजा म्हणजे वेगळी मजा. तर डायलॉग चेंज झालेले. तर आता मी घाबरले, कारण मी रट्टा मारून गेले होते मनात की हे कारण माझी कामाची पद्धत अशी आहे की मला स्क्रिप्ट आधी लागते, कारण जेव्हा तुम्ही शब्द तुमचे मित्र बनतात, ते सुद्धा माझी सुद्धा पद्धत तीच आहे, तेव्हा तुम्ही जेव्हा सेटवर जाता त्यावेळेला तुमच्या डोळ्यात ती भीती नाही दिसत की मला शब्द शोधायचे आहेत.
तेच हे सीन आहे. अच्छा. करेक्ट. करेक्ट.
तुम्हाला शब्द आपोआप येतात आणि मग तुम्ही इमोशन्स वापरता. ते सवितामध्ये सुद्धा केलं होतं मी. मग तुमची म्हणजे ते आपल्या इमोशन्स, तुम्ही इमोशनवर भार देऊ शकता, ना की तुम्ही तुमचे डायलॉग आठवतोय की नाही ह्याच्यावर. तर मी म्हटलं आता हे अनलर्न करायचं आणि परत लर्न करायचं म्हटल्यानंतर मी घाबरले.
मी म्हटलं मला एक दिवस लागेल. तर मी दिग्पाल सर आले मेकअप रूममध्ये आणि मला म्हणाले, काय गं घाबरली तू? तर मी सांगितलं, मी असं ऐकलं तू म्हणते उद्या करूया हा सीन. मी म्हटलं पॉसिबल असेल तर करूया ना सर. तर ते म्हणाले काही नाही का, होऊन जाईल, मी आहे ना, आपण करूया तो सीन, मस्त होईल हा. तर मी म्हटलं ठीक आहे. मग मी दिवसभर त्याचा अभ्यास करत होते आणि रात्री तो सीन झाला 11 वाजता आणि फारच सुंदर झाला, म्हणजे मला वाटला सुंदर, मी डबिंगमध्ये बघितला. तर I hope तुम्हाला सुद्धा आवडेल.
डेफिनेटली. आणि मी आता बघते ना की तू इतकं सुंदर इंडियन अटायरमध्ये आलेली आहेस आणि चंद्रकोर आणि हे सगळं, म्हणजे तुला खऱ्या आयुष्यामध्ये ह्या सगळा गेटअप तुला किती आवडतो का?
मला खूप आवडतो, खूप आवडतो, मला खूप आवडतो.
कुठला?
मला असं जर सांगितलं की रोज तू घाल तर मी प्रेमाने घालेन असं. म्हणजे आणि ती चंद्रकोर सुद्धा मला अशी नॉर्मल ठस्याची नाही आवडत, टिकली असते ती सुद्धा नाही आवडत, मला ट्रेडिशनल सगळं आवडतं. त्यामुळे मला नथी सुद्धा वेगळ्या वेगळ्या आवडतात, सुंदर.
सुंदर आहे ती खूप छोटी पण ते छान आहे.
हा, ती छोटी आहे, हा, कारण मोठी जरा मोठी दिसते माझ्या चेहऱ्यासाठी. तर पण मला ते चंद्रकोर सुद्धा मी टिकली लावली होती आधी, तर मी इकडे मेकअप दादा होते, त्यांना सांगितलं टिकली काढून टाका, मला ते ठसा लावा आणि त्याच्यावर मला ती कुंकू आवडतं, कुंकूनी ना ते मस्त ट्रेडिशनल स्टाईलमध्ये होतं, त्याच्यामुळे ते आवडतं मला.
सुंदर. येस.
तर मला आवड आहे.
वा, क्या बात है. आणि खरंच ना, म्हणजे इंडियन अटायरमध्ये हीच तर खरी एक गंमत असते की साडी म्हटलं की तुम्ही एनी टाइम ती असं नाही होत की मला आता साडीचा कंटाळा आला, मला वेस्टर्न घालायचं आहे. बरं, मला आता एक ऐकायचं आहे की तृप्ती मराठी माध्यममध्ये जास्त दिसत नाही, की का, असं का होतं?
मला जे वाटतं ते मी करते, कारण मला सवितानंतर अशा भूमिका मिळाल्या नाही असं म्हणता येईल की ज्या मला कराव्याशा वाटल्या. सगळ्या त्या ग्लॅमरस अशा थोड्याशा compromise करायला सांगितलं मला, तशा आल्या भूमिका आणि मला करायच्या नव्हत्या तशा.
म्हणजे compromise असं काही?
compromise म्हणजे असं क्लोदिंग वाईज म्हणता येईल वगैरे, तसं मला करायचं नव्हतं.
येस.
कारण मी मधुकर तोरडमलांची मुलगी आहे, मला ते त्यांच्या कुठेही धक्का पोचवायचा नव्हता नावाला. तर त्याच्यामुळे, आणि मला सुद्धा इच्छा नाही आहे, कारण रिअल लाईफमध्ये भलेही मी वेस्टर्न घालीन, पण मी स्क्रीनवर जेव्हा येईन त्यावेळेला मला ते भारदस्तपणा आवडतो. त्याच्यामुळे मला आवडल्या नाही त्या भूमिका आणि मी केल्या नाही, तर तसं झालं एक, म्हणून मे बी मी केल्या नसतील. आणि नंतर मी प्रोडक्शनमध्ये सुरू केलं माझं, आणि जे मला वाटतं तेच मी करते. मला फतेह शिकस्त आवडलं, मी केलं. त्याच्यानंतर मला adipurushचा रोल आवडला, ते मी केलं. मला हे पात्र खूप आवडलं, ते केलं. तर मला मनाला वाटेल ते मी करते, मनापासून करते. म्हणजे एक म्हणता ना आपण हार्टनी जे येतं तसं मी काम करते. त्याच्यामुळे मे बी तुम्हाला असं वाटेल की जास्ती काम करत नाही, पण ते माझी स्वतःचं चॉईस आहे, मे बी चुझी आहे.
येस, मी तेच म्हणणार होते, म्हणजे चुझी आहेस.
हां, हो हो,
पण मला एक जाणून घ्यायचं आहे की ऐतिहासिक भूमिका करताना कलाकाराला कुठल्या गोष्टीचं साधारण दडपण येतं?
चूक कुठे गेली नाही पाहिजे.
हा, प्रमोशनमध्ये सुद्धा आम्हाला कुठेही त्या गोष्टीचा विचार ठेवायला लागला की एकही गोष्ट चुकीची बोलली नाही पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही प्रत्येक जे गोष्ट जेव्हा वाचतो आणि त्याचा अभ्यास करतो, आम्ही दिग्पाल सरांना विचारतो की हे बरोबर आहे की नाही. आता काही गोष्ट होती मी वाचली होती, नंतर दिग्पाल सरांना विचारली, ते म्हणाले नाही ते बरोबर नाही आहे, तू मला विचारत जा, तू बाहेर कशाला वाचते. तर मग मी त्यांना विचारते. म्हणून ती एक जबाबदारी असते. आणि एवढ्या मोठे पात्र तुम्ही साकारायचे म्हणजे त्यांना तो मान दिलाच पाहिजे ना, तो सन्मान त्यांना दिलाच पाहिजे. तर ते सुद्धा गोष्ट आहे वेगळी, की जबाबदारी आहे ती, कारण लोकांचं केवढं प्रेम आहे, ते आपलं दैवत आहे. छत्रपती हे आपलं दैवत आहे आणि त्यांना पूजणं हे आपलं कर्म आहे. तर त्याच्यामुळे आपण त्याच्यात कुठे रॉंग नाही गेलं पाहिजे, त्यांना बरोबर जस्टिस दिली पाहिजे. कारण त्यांनी एवढे मोठे मोठे कार्य केले आहेत, तर त्यांना तिकडे सुद्धा रॉंग नाही गेलं पाहिजे. ही या गोष्टीची जबाबदारी असतेच.
आणि एक शेवटचा प्रश्न, तृप्ती सोशल मीडियापासून लांब का असते?
<laughs>
कारण तिच्या चाहत्यांना हा खूप प्रश्न पडलेला आहे, कारण ते तुझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतात पण त्यांना तृप्तीचं अकाउंट सापडत नाही, तर असं का, म्हणजे का?
सापडत नाही. ॲक्च्युली सोशल मीडियामध्ये मी नाहीच ॲक्च्युली, बरोबर आहे ते. प्रेम लोक करतात, त्यांचा मी आभारी आहे, खूप आभारी आहे. आणि कारण प्रेमाने जे मेसेजेस करतात त्यांचं खरंच बरं वाटतं. पण काही लोक असे बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की ज्या वेळेला आपण आता कुठे बाहेर गेलो तर तिकडे जेव्हा आपण बसतो चार लोकांमध्ये, त्यावेळेला स्वतःचे फोटो काढण्यापेक्षा आपण त्या मुवमेंटला त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे आजूबाजूच्या लोकांना, ना की स्वतःचेच फोटो काढत बसा. ते मला त्याच्या ते डोक्यात नाही आवडत. मला असं तो एक्सपिरियन्स माझ्या आयुष्यात आयुष्यभर राहायला पाहिजे तसं मला वाटतं. म्हणून मी फोटो जास्ती काढत नाही आणि तसे ते सगळे प्रकार करत नाही. आणि मला सोशल मीडियामध्ये हे सुद्धा प्रॉब्लेम कधी कधी वाटतो की मी खूप सेन्सिटिव्ह आहे आणि खूप शांत आहे. मी अजिबात पर्सनल माझ्या लाईफमध्ये सुद्धा मी खूप प्रायव्हेट, खूप प्रायव्हेट आहे.
ते नाही आवडत,
त्याच्यामुळे जेव्हा कोणी कुठेतरी लांब बसून तुमच्यावर एक कमेंट करतात जो वाईट असतो, चांगला कमेंट जे करतात ते चांगलंच असतं, पण तो वाईट कमेंट जेव्हा सकाळी उठून तुम्ही फोन बघता आणि तेव्हा जर तुम्ही तो बघितला तर दिवसभर तुमचा वाईट जातो ना.
निगेटिव्हिटी येते.
आणि मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला का तिकडे, आणि तुम्ही स्वतःच ठेवताय ना तिकडे स्वतःला बाहेर की माझ्यावर कमेंट करा बाबा, मी हा फोटो टाकलाय. तर मला असं वाटतं की मला तो ते स्ट्रेस नकोच आहे, मला ती अँझायटी नकोच आहे की मला कुणाच्यामुळे जे मला माहिती सुद्धा नाही आहे त्यांच्यामुळे माझा दिवस खराब नाही करायचा आहे. म्हणून ती मे बी सुरुवात झाली. पण मी आता ट्राय करीन की <laughs> मीडियावर येईन म्हणून.
Yes, thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Yes, तृप्तीसोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला
सबस्क्राईब करा.
Thank you so much. Bye.